Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात होणार हाय व्होल्टेज लढत, सख्या भावात रंगणार सामना. नगरपालिकेसाठी प्रशांत विरुद्ध भालचंद्र कांबळे मैदानात.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा नगरपालिका निवडणूक बाबर व पाटील या दोन गटात जोरदार होणार असल्याचं वृत्त असतानाच विट्यातील प्रभाग क्रमांक तेरा मध्ये हाय व्होल्टेज लढत होणार आहे. विटा नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक तेरा मधून भालचंद्र कांबळे यांच्या विरुद्ध त्यांचे बंधू प्रशांत कांबळे यांनी शड्डू ठोकलाय. सांगली जिल्ह्यात प्रथमच सख्या भावाविरुद्ध भाऊ मैदानात उतरणार. बाबर गटाकडून प्रभाग तेरा मधून भालचंद्र कांबळे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पाटील गटाकडून प्रशांत कांबळे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे या लढतीची चर्चा विट्यासह सांगली जिल्ह्यात रंगणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रशांत व भालचंद्र कांबळे यांचे वडील विश्वनाथ कांबळे हे माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्या गटाबरोबर आहेत. परंतु अलीकडील तीन चार वर्षात भालचंद्र कांबळे यांनी पाटील गटाशी फारकत घेत बाबर गटाशी हातमिळवणी केली आहे. विटा नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग तेरा मधून कोण उमेदवार असणार याची चर्चा रंगलेली होती. भालचंद्र कांबळे यांनी सुरुवातीपासूनच आपण मैदानात उतरणार असल्याचं सांगितलं होतं. यापूर्वी विटा इथं झालेल्या कार्यक्रमात आमदार सुहास बाबर यांनी ते नगरसेवक होतील असं सांगितलं होतं. आमदार सुहास बाबर यांचे भालचंद्र कांबळे हे जिवलग मित्र आहेत. तसेच महेश दाजी कदम यांनी या अगोदरच भालचंद्र कांबळे हेच नगरसेवक होतील असा विश्वास व्यक्त केला. तेव्हापासून भालचंद्र कांबळे यांनी तशी तयारी देखील मोठ्या प्रमाणात सुरू केली होती. आज मात्र नगरपालिका निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानंतर प्रभाग तेरा मधून बाबर गटातील जाहीर झालेले भालचंद्र कांबळे हे एकमेव उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात पाटील गटाकडून प्रशांत कांबळे यांची उमेदवारी पाटील गटाने दिली आहे. त्यामुळे या दोघा भावांमध्ये काट्याची टक्कर होणार असून यात कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय.
आता थोडक्यात भालचंद्राचा स्वभाव असा आहे भैया, हाती घेईन ते तडीस नाही, म्हणजे काही असू दे, जे डोक्यात येतं त्याची ती प्रत्यक्षात अंमलबजावणी करतो का तर नक्कीच करतो. त्या सर्व घटनेचे आम्ही सर्व मित्र परिवार साक्षीदार आहे. आज भैया भालचंद्र कांबळेंचा वाढदिवस साजरा करतोय. सर्वजण इथे उपस्थित आहे. या सर्वांच्या मदतीने भैया, तुमच्या पाठबळावरती आणि सर्वांच्या उपस्थितीच्या प्रेमावरती येणारा वाढदिवस भालचंद्र कांबळेचा नक्कीच साजरा करायचा का तर करायचा, पण भालचंद्र कांबळे या नावाच्या अगोदर दोन हजार चोवीस ला नगरसेवक भालचंद्र कांबळे लागावं अशी मी माफक अपेक्षा व्यक्त करतो.
अमरनं त्याच्या भाषणामध्ये त्याचं मत सांगितलं असेल, दाजीनं करून सांगितलं असेल, तुम्ही म्हणला की काय ठरलंय, तर ते अराजकीय ठरलंय. समाजामध्ये ज्या ज्या वेळेला अडचण असेल त्या सगळ्या माध्यमातून एकत्रितपणे काम करायचं हे तुमचं ठरलं असेल, पण माझं त्याचं काय तर ठरलंय, त्याचं माझं निश्चितपणे ठरलंय. आणि मी तुम्हाला एवढ्यासाठीच म्हटलं की तो प्रत्येक अडचणीत आलेल्या मित्राच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतो. आज त्यालाही जाणीव आहे की त्याचा मित्र आज कुठं ना कुठे संकटात आहे, कुटुंबावरती माझ्या संकट आलं होतं, त्या संकटात ठामपणे मागं उभं राहण्याचा निर्णय केलाय आणि तेवढंच आमच्या दोघांचं ठरलंय. मी यापेक्षा मी राजकीय बाकी काय बोलणार नाही, पण निश्चितपणे ज्या पद्धतीनं कर्ण असू द्यात किंवा अर्जुनाने जी भूमिका महाभारतामध्ये पार पडली ती भूमिका पार पाडण्याची जबाबदारी भालचंद्र आणि महेशदाजींनी निश्चितपणे घेतली. मी तुम्हाला एवढंच सांगतो, ज्या ज्या लोकांची मैत्री भालचंद्र बरोबर आहे, भालचंद्र समोर उपस्थित असलेला सगळा जनसमुदाय हा तुझ्यावरती निस्सीम प्रेम करणार. आपली नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी वाढत असते. ज्या वेळेला एका हाकेवरती एवढी सगळी मंडळी आपल्यासाठी येत असतात त्यावेळेला या सगळ्यांच्या पुढं ज्या ज्या वेळेला प्रसंग येईल, ज्या ज्या वेळेला अडचण येईल, त्या सगळ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे.
भैया, दोन हजार एक दोन हजार ते दोन हजार एक पासून मला बऱ्यापैकी सामाजिक राजकारणातलं व्यवसायात थोडंफार नॉलेज होतं. म्हणजे जवळपास पंचवीस वर्ष झाली. त्या पंचवीस वर्षात काय तर आम्ही सामाजिक व्यावसायिक नाती जपले, ती चालेल बरं का. म्हणजे जी पंचवीस वर्ष लागलेत आम्हाला, ती अजून ह्याच्या डबल झाली, काय काय अजून येत असेल, हळूहळू कमीच होईल. तर ह्या प्रत्येकाच्या सुखदुःखात ही बी आमच्या बरोबर आहे, ती आम्ही बी तुमच्या बरोबर आहे. फक्त ज्या ज्या वेळेस कुणाला कसली अडचण आली, कधीही अडचण आली, कुठली अडचण आली तर रात्री बारा वाजू दे किंवा कधी वाजू दे, आम्ही ठाम उभं राहणार. आणि तुम्ही बाकीच्या कुठल्याच गोष्टी काही काळजी करू नका, योग्य वेळेस योग्य गोष्टी घडतील आणि आपण योग्य निर्णय घेऊ.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.